नमस्कार, मी Savita Totre, Savita T fashion YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, सर्वप्रथम तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून. तर मैत्रिणींनो, आता म्हणजे तिळगुळ वगैरे अजून मी काहीच बनवलेलं नाही आहे, कारण वेळच नाही, कारण मकर संक्रांतीचे ब्लाऊज आहेत. तर मी फक्त एवढंच बोलन की तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आणि बऱ्याच ताईंच्या कमेंट होत्या की ताई फोन बंद आहे तुमचा, तर फोन चालू आहे. ज्या ताईंना कॉल करायचा त्या करू शकतात, फक्त आजच्या दिवस थांबा, उद्यापासून कॉल करू शकतात. आज मकर संक्रांतीचे ब्लाऊज असल्यामुळे खूप गडबड आहे. आणि आता तुम्ही बघू शकता सकाळचे 12:30 वाजलेत. तुम्हाला व्यवस्थित दिसतंय का नाही माहिती नाही. 12:30 वाजले तर अजून स्वयंपाक वगैरे मी काहीच केला नाही. तर मी रात्रभर काम केलेलं आहे, त्याच्यामुळं माझ्या चेहऱ्यावर थकवा तर दिसतोच आहे तुम्हाला, कारण संक्रांतीचे ब्लाऊज देणं गरजेचं आहे. आणि त्याच्यामुळं मी रात्रभर झोपलेलं नाही, काल दिवसभर पण काम केलेलं आहे. आणि सकाळी मी 5:30ला आंघोळ केली, त्याच्यानंतर मग मी डोसा बनवला आणि घरातच पूजा केली. तर मैत्रिणींनो, आता मी सकाळपासून जे ब्लाऊज रेडी केले ते तुम्हाला दाखवते. आणि त्याच्यामध्ये त्याला पॅच पण लावायचा होता, डिझाईन वगैरे दाखवायला एवढा वेळ नाही मिळाला, कारण व्हिडिओ काढायला कोण नव्हतं. नितीनची थोडी तब्येत ठीक नाही आहे, त्याच्यामुळं त्याचे पण ड्रॉप वगैरे त्याला टाकायचे होते. आता त्याची पण अपॉइंटमेंट घेतली मी, तर त्याला पण मला हॉस्पिटलला घेऊन जायचं आहे आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळी घेऊन जाते. आता बघू डॉक्टर काय म्हणतात कधी या, कारण अपॉइंटमेंट घेतलेली आहे पण मला अजून काही कॉल आला नाही. आणि मी केला होता तर मॅडम बोलले मी 5 वाजता सांगते तुम्हाला. तर बघूया आता काय होतंय ते. आणि तुम्हाला मी आता ब्लाऊज दाखवते, कारण म्हटलं कस्टमर आले तर घेऊन जातील. तर तुम्हाला दाखवते, मी सकाळपासून 2 ब्लाऊज रेडी केले. तर रेडी केलेत म्हणजे आता जे रेडी केलेत मी सकाळपासून ते आहेत, आणि रात्री जे रेडी केले होते ते सकाळी गेलेत. तर 2 ब्लाऊज रेडी केले तर त्याच्यात मध्ये कोणी कस्टमर येतात जातात, सकाळी मुलांचा नाश्ता, चहा पाणी, आंघोळ्या, तर त्याच्यामध्ये पण काही वेळ गेला. आणि आता परफेक्ट 12:30 वाजले तर म्हणलं चला तुम्हाला हे 2 ब्लाऊज राहिले ते तरी दाखवावा. तर पुढच्या कॅमेऱ्याने तुम्हाला मी ब्लाऊज दाखवते, म्हणजे पॅच कसे लावलेत, ब्लाऊज कसा शिवलाय तर ते पण दाखवते. आणि काही लेस अशा असतात की त्या डायमंडच्या असतात आणि त्या हातानेच लावायला लागतात, त्या सुईवरती लावता येत नाहीत. किंवा काही पॅच अशा असतात की ते हाताने सुईदोराने लावायला लागतात, किंवा कधी कधी काय होतं की सुईदोरा पण त्याच्यामध्ये जात नाही, कारण खूप डायमंडनी भरलेला असतो, त्यावेळेस काय करायचं ते पण तुम्हाला दाखवते. तर मी काय केलंय ते पण दाखवते तुम्हाला. तर व्हिडिओ थोडासा मोठा झाला तरी लास्टपर्यंत बघा, तेवढा वेळ पण नाहीये तरी पण मी व्हिडिओ शूट करते, कारण जे मी करते ते तुम्हाला दाखवायला पाहिजे अशी माझी नेहमीच इच्छा असते, त्याच्यामुळे हा व्हिडिओ बनवते. तर चला तुम्हाला पुढच्या कॅमेऱ्याने दाखवते. आणि मैत्रिणींनो, हे पहा, मी घरातच पूजा केली आहे, कारण मी मंदिरात गेले नाही आणि घरातच अशी पूजा केली. जे आपल्या गावच्या मैत्रिणी आहेत त्या जर बघत असतील तर त्यांना असं वाटेल की ताई असं काय केलं, कारण आता मी घरातच पूजा केली त्याच्यामुळे असं ठेवलंय, घरातच ओसले देवाला. हे बघा, कारण तेवढा वेळ नाहीये, कारण ब्लाऊज असल्यामुळे असंच होतं प्रत्येक सणाला की आपल्याला जाता येत नाही. आणि घरातच पूजा केली आणि घरातच ओसून घेतलंय.
तर तुमच्याकडे कशी पद्धत आहे ती पण सांगा मला. मी माझ्या पद्धतीने पूजा केली आहे, तर तुम्ही कशा पद्धतीने पूजा करतात ते तुम्ही पण सांगा मला, आणि काही चुकलं असलं तर ते पण सांगा. तर हे पहा मैत्रिणींनो, हा ब्लाऊज मी आता रेडी केलाय. तर हे लटकन आहेत, हे मला कस्टमरने आणून दिले होते आणि हे लटकन आहेत ते खूप लांब येतं, पण याच्यामध्ये जो आतला धागा आहे किंवा आपण जी नॉट इथं जॉईंट केली ती दिसायला नको म्हणून मी हा वरती थोडासा काट उरला होता त्याचा छोटंसं असं लटकन तयार केले दोन्ही साईडला. हे बघा, असं जर त्यांना आवडलं तर ठेवतील किंवा नाही आवडलं तर काढून टाकतील. आतमध्ये जी गाठ मारलेली आहे ती दिसायला नको किंवा ती चांगली पण नसती वाटली, त्याच्यामुळे मग मी हे असं माझ्या मनाने केलंय. आणि हे बघा, हे जे पॅच आहेत हे मला त्यांनीच आणून दिले होते. तर आता हे पॅच हाताने लावायला याला कुठेही जागा नाही, कारण पूर्ण सगळं डायमंड आहे. इथं थोडंसं मध्ये एक दोन टाके घ्यायचे तर अजून ते बाकी आहे. तर मी इथं काय केलंय, जो आपल्या ब्लाऊजचा म्हणजे कपड्याचा जो गम मिळतो त्याची बॉटल आहे माझ्याकडं, तर तुम्हाला ती पण दाखवते. ही बॉटल आहे आणि ही खास पॅच लावण्यासाठीच असते किंवा डायमंड चिटकवण्यासाठी. तर मी यांनी आता हा पॅच आणि हे दोन पॅच हे लावून घेतले आणि सुकण्यासाठी ठेवले. आणि हे लावल्यानंतर एकदम जोरात प्रेस करायचं म्हणजे ते व्यवस्थित बसतात. बाय चान्स कधीतरी धुतलं वगैरे ब्लाऊज तर ते निघू पण शकतं, त्याच्यासाठी हे मध्ये आतमध्ये जी जागा आहे थोडीशी, म्हणजे हे बघा इथं आपण टाका मारू शकतो, हे बघा इथं आपण टाका मारू शकतो. तर ह्या जागेमध्ये एक एक टाका मारून घ्यायचा आहे ह्या साईडला. इथं जिथं जिथं असं वाटतंय आपल्याला की सुई जाऊ शकते तिथं आपल्याला एक दोन टाके असे मारायचे. तर याच्यामध्ये बी इथं टाके मारणारे आणि इथं टाके मारणारे, याच्यामध्ये पण इथं टाके मारणारे आणि इथं टाके मारणारे. तर हे राहिले माझं बाकी काम. आणि हे बा, हा पूर्ण भरलेला डायमंडचा आहे, याला कुठेच जागा नाही, तरी पण इथं ह्या दोन्हीच्या मध्ये म्हणजे दोन डायमंडच्या मध्ये इथे एक टाका, इथे एक टाका, इथे एक टाका, असं एक एक डायमंड सोडून असे टाके मारायचेत, म्हणजे हे निघण्याची शक्यता असते, त्यामुळे हे टाके मारायचेत. तर हे पहा, हा ब्लाऊज रेडी केलाय मी आता आणि आता हे सुकत ठेवलंय मी. तर हा कटोरी ब्लाऊज आहे आणि हा आहे 40 साईजचा. आणि आता दुसरा ब्लाऊज दाखवते तुम्हाला. हा पण ब्लाऊज आहे, हा पण कटोरी ब्लाऊज आहे, हा पण रेडी केलाय. याचे शॉर्ट हात आहेत, म्हणजे हे 7चे हात आहेत. ही 7ची बाही आहे आणि ह्या ब्लाऊजची बाही आहे ती 10ची आहे. हा कटोरी ब्लाऊज आहे, तर हा आहे 38 साईजचा. तर हे पहा, याच्यामध्ये मी काय केलंय, थोडंसं कपडा उरला होता त्याचेच लटकन बनवले. आता झाले असं की एका हाताने मोबाईल पकडायला लागतोय आणि एका हाताने ब्लाऊज दाखवायला लागतोय, त्याच्यामुळे मला व्यवस्थित दाखवता येईना. तर हे बघा, आता ही लेस होती, ही पूर्ण डायमंडची आहे, म्हणजे याच्यामध्ये बघा ही पूर्ण मण्यांची लेस आहे. हे बघा, ही अशी लेस आहे आणि ही पण हातानेच लावायला लागते, कारण याच्यामध्ये सुई जात नाही, ही मशीनवर पण लावता येत नाही आणि आपल्याला याच्यावर शिलाई वगैरे काही मारता येत नाही. तर त्याच्यासाठी मग मी ही पण हाताने लावून घेतली. आता ही लेस लावताना धागा आहे तो मॅचिंग वापरायचा आहे, वरच्या साईडचा जो धागा आहे लेसचा तसाच धागा वापरायचा आहे, कारण आतल्या म्हणजे जो आपला ब्लाऊजचा कपडा आहे असा जर धागा वापरला तर याच्यावरती दिसल तो. म्हणून मग मी इथं काय केलंय, हे गोल्डन कलरचा धागा वापरलाय. आणि हे बघा टाके कसे मारलेत ते पण बघा, जसं आपण तुरपाई करतो किंवा आपण साडीला फॉल लावतो अशा प्रकारे मी ही लेस लावून घेतली आहे. हे बघा, तर ही लेस लावायला खूप वेळ जातो, तर याचा असा डीप गळा घेतलाय. तर ब्लाऊजला लेस लावताना उजव्या साईडकडनं सुरुवात करायची लेस लावायला अशी, कारण उजवी साईड आहे तर पदर आहे तो डाव्या साईडला असतो आपला, म्हणजे इकडं कमी पडलं तरी पण दिसत नाही आणि ह्या साईडला कमी पडली तरी काही प्रॉब्लेम होत नाही, कारण इकडं ह्या साईडला पदर येतो, म्हणून ह्या साईडने सुरुवात करायची. आणि बरेच जण काय करतात की बॅक साईडला लेस लावतात, फक्त इथून शोल्डर पासून तर ह्या शोल्डर पर्यंत. तर मग काय करायचंय, अशी लेस कधीच नाही लावायची अर्धवट, कारण ती चांगली वाटत नाही फक्त बॅक साईडला, म्हणून पूर्ण लेस लावायची. कधी खराब झाली तरी पण पूर्ण लेस काढून टाकता येते आणि दुसरी लेस लावता येते. आणि जर आपण ब्लाऊज शिवताना अगोदरच जर लेस जॉईन केली शोल्डरमध्ये तर मग ती लेस खराब झाली तर काढता पण येत नाही आणि ब्लाऊज पण सगळा आपला खराब होतो. तर अशा पद्धतीने मी लेस लावते नेहमी. तर आता क्लासवाल्या आलेल्या आहेत आणि त्या मला म्हणल्या की आम्ही मोबाईल पकडतो तुम्ही बोला, म्हणून आता मला व्यवस्थित ब्लाऊज दाखवता येईल. तर याला अजून हुकलूक करायचं बाकी आहे. आणि हे बघा, जसं मी तुम्हाला बोलले की 38 साईजचा ब्लाऊज आहे हा कटोरी ब्लाऊज, खूप सुंदर झालाय शिवून. अजून याला हुकलूक करायचंय आणि डायमंडची ही लेस असल्यामुळे याला वेळ जातो डायमंडची लेस लावायला. आता बऱ्याच ताई म्हणते की ताई मग डायमंडची लेस लावायची शिलाई किती घ्याल, काय ते तुमच्या एरियानुसार तुम्ही शिलाई घ्या, तुमच्या एरियामध्ये किती घेतात त्याप्रमाणे घ्या, कारण प्रत्येक गावामध्ये रेट वेगळा असतो, ब्लाऊजची शिलाईचा रेट वेगळा असतो. त्याच्यामुळे मी असं बोलणार नाही की मी एवढे घेतले तुम्ही एवढे घ्या. तुमच्या गावामध्ये किंवा तुमच्या आजूबाजूला एरियामध्ये किती शिलाई असेल तेवढी घ्या तुम्ही. तर हा ब्लाऊज रेडी झालाय, आता याला फक्त हुक लुक करायचे बाकी येतं आणि प्रेस बटन लावायचे. तर अगोदर मी लेस लावून घेतली, कारण लेस लावण्यात खूप वेळ जातो त्याच्यामुळं, कारण हे पूर्ण सगळं चेंगट काम आहे, हाताने लावायला लागतं, सुई लागते, तो सुईचे टोके ते बोटामध्ये घुसतात, थोडी मेहनत आहे. जर आपल्याला चांगलं काम करायचं तर त्याच्यासाठी थोडीशी मेहनत पण घ्यायला लागते. तर हे बघा, असं दिसलं पण नाही पाहिजे, एकदम अशी कडीनी एकावर एक, म्हणजे आपली जी आतली पट्टी आहे इथं काय करायचंय, आता ज्यावेळेस अशी लेस लावायची असेल त्यावेळेस फोल्ड करून घ्यायचंय. म्हणजे आपण काय करायचंय, उजव्या साईडने ब्लाऊज कच्चा कपडा आणि त्याच्यावरती अस्तर ठेवायचंय आणि त्याला पलटी मारायची. किंवा मग काय करायचंय, आता मी ह्या ब्लाउजांना असं केलंय की पलटी नाही मारली तर याला आपण पायपिंगची, जसं आपण पायपिंगला पट्टी काढतो तशी अस्तरची पट्टी काढायची, ती पूर्ण गळ्याला लावून घ्यायची ब्लाऊज रेडी झाल्यानंतर, आणि मग त्याला आतमध्ये दाब शिलाई मारून फोल्ड करायचे आणि त्याच्यावरती दुसरी एक शिलाई मारायची, म्हणजे काय होतं पट्टी तयार होते आणि प्लेन ब्लाऊज होतो. तुम्ही त्याला हात शिलाई पण करू शकता जर लेस नसली लावायची तर, आणि जर लेस लावायची असली तर मग आपल्याला इझी पडतं, मग त्याच्यावरती आपल्याला लेस लावायला प्लेन येते. जर पायपिंग करून तुम्ही लेस लावत असाल तर ती चांगली पण वाटत नाही आणि सगळा ब्लाऊजचा शो जातो, असं पण होतं. तर हा ब्लाऊज कसा वाटला मला ते पण सांगा. आणि आता हा ब्लाऊज दाखवते तुम्हाला, कारण अगोदर व्यवस्थित दाखवता नाही आला, कारण मी स्वतःच्या स्वतःच कॅमेरा पकडला होता म्हणजे मोबाईल, त्याच्यामुळे मला व्यवस्थित धरता येत नव्हतं आणि दाखवता येत नव्हतं. तर आता दाखवते तुम्हाला. हे बघा, आता पॅच लावून खूप सुंदर वाटतोय ब्लाऊज, मस्त झालाय. आता तुम्ही म्हणता की ताई पॅच लावलाय मग तुम्ही लेस का लावली, आता ते पण सांगते. कारण आता इथं मी काय केलंय हे बघा, इथं मी आतून आतल्या साईडला पट्टी लावली, छोटी पट्टी, जसं आता मी बोलले तसं छोटी पट्टी लावून घेतली. आणि जर आता हे दोन पॅच लावले असते आणि हा पॅच लावला असता तर हा गळा आहे तो पूर्ण रिकामा वाटला असता, चांगला नसता वाटला. म्हणून मी काय केलं, सिंगल लेस लावून घेतली. लेस लावताना बघा इथं पण तेच केलंय, उजव्या साईड पासून लेस लावली, कारण पुढे ब्लाऊज प्लेन वाटला असता. एवढा भारी ब्लाऊज शिवलाय आणि गळ्याला काहीच नाही असं वाटलं असतं. आणि हा नऊवारी साडीवरती ब्लाऊज घालायचा आहे, त्याच्यामुळे मला काही सांगितलं नाही, मी माझ्या मनानेच केले. तर ही लेस लावून घेतली, उजव्या साईडला हुका येतं, ही बाजू ती आपली उजव्या साईडची, ह्या साईडला पदर येत नाही, डाव्या साईडला पदर येतो, तर म्हणून ह्या साईडने सुरुवात करायची लावायला, म्हणजे इकडं पण चांगलं वाटतं. आणि मग ह्या साईडला थोडीशी जागा सोडून द्यायची, कारण आपलं लुक केलेलं आहे ते त्याच्यामध्ये अडकायला नको किंवा लेस खराब व्हायला नको. आणि जरी कमी पडली तरी कटोरीपर्यंत इथून पुढे जरी कमी पडली तर दिसत नाही, कारण पदराखाली झाकून जातं. तर अगोदर मी लेस लावून घेतली आणि नंतर मग पॅच लावले. नॉट पण लेस लावायच्या अगोदर नॉट लावून घ्यायची, आता नंतर वरून लेस लावायची. म्हणजे काय होतं, इथं एकावर एक शिलाई मारलेली ती व्यवस्थित चांगली दिसत नाही, तर त्याच्यासाठी आधी नॉट लावायची, मग लेस लावायची आणि मग तुम्हाला असे काही पॅच वगैरे लावायचे असतील ते लावून घ्यायचे. आता हे पॅच आहेत मी ते फक्त चिटकवलेत आणि आता याच्यामध्ये मी तुम्हाला जसं बोलले याच्यात टाके टाकायचे, तर ते टाकायचं काम बाकी आहे. आणि याला पण हुक लुक करायचे, प्रेस बटन लावायचे. आणि कटोरीचा तुम्ही आकार पण बघू शकता, हे बघा हा 40 साईजचा ब्लाऊज आहे आणि लटकन खूप मोठे आहेत ना, वजन आहे. आणि मी कोणत्या ब्लाऊजला इस्त्री वगैरे काही करत नाही, डायरेक्ट शिवून देते, कारण आपली फिनिशिंग चांगली असली तर इस्त्री करायची गरज पडत नाही. तर हे बघा, आणि ही पट्टी आहे ती खालवर नाही झाली पाहिजे, ही व्यवस्थित एकावर एक आली पाहिजे. इथं जर कमी जास्त झालं तरी पण मग काय होतं, एकीकडची कटोरी व्यवस्थित बसते, एकीकडची बसत नाही, म्हणून हे दोन्ही सेप आहेत ते बरोबर आले पाहिजे तसे. आणि उंची ती पण बरोबर आली पाहिजे, कारण हुक लावल्यावर खालीवर नको व्हायला. तर ह्या गोष्टी. आणि इथं दाबशिलाई येते, दाबशिलाई असल्यामुळे काय होतं, हा भाग आहे तो छान बसतो. बऱ्याच ताईंच्या कमेंट होत्या की ताई आम्हाला पुढची उंची कशी वाढवायची तेच कळत नाही. तर कटोरीचा आकार वाढल्यानंतर हा साईडचा भाग आहे तो वाढतो आणि मग क्रॉस पट्टी लावली की पुढचा भाग आणि मागचा भाग बरोबर होतो. हे बघा, हा मागचा आणि हा पुढचा, हा परफेक्ट झालाय. बाही ज्यावेळेस आपण जॉईंट करतो त्यावेळेस शोल्डरचा मध्य आणि बाहीचा मध्य परफेक्ट आला पाहिजे. त्याच्यामुळे काय होतं की आपली जी बाही आहे ती सरळ राहते, फिरत नाही. म्हणजे कधी कधी असं होतं ना की बाही अशी फिरते, तर जर तुमची बाही जोडताना जर चुकली, जॉईन करताना शोल्डर जर बरोबर मध्ये नाही आला, म्हणजे बाहीचा मध्य आणि शोल्डरचा मध्य जर बरोबर नाही आला तर बाही मग ऑटोमॅटिक फिरते, तर ते पण कारण असतं. तर ह्या गोष्टी छोट्या छोट्या आहेत त्या लक्षात घ्यायच्या आता. आणि मी छोट्या छोट्या गोष्टी तुमच्यासोबत नेहमी शेअर करते. तर हा ब्लाऊज कसा वाटला कमेंट करून मला ते पण सांगा आणि भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.